श्रीरामपूर ग्रामपंचायतचे राजकारण तापले, ग्रामपंचायतीला सदस्यांकडून कुलूप. पुसद शहरालगत असलेली आणि आर्थिक, राजकीय व सामाजिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण म्हणून गणल्या गेलेली श्रीरामपूर ग्रामपंचायतीचे राजकारण सध्या मोठ्या प्रमाणात तापलेले दिसत आहे. दिनांक अठ्ठावीस मे रोजी ग्रामपंचायत सदस्यांकडूनच ग्रामपंचायत कार्यालयाला ताला ठोकून आंदोलन करण्यात आले. अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या या ग्रामपंचायतीचा कारभार सध्या भ्रष्टाचाराच्या नावाने बरबटलेला दिसत आहे. ग्रामपंचायतीचे सदस्यच एकमेकांवर गंभीर स्वरूपाचे आरोप करून श्रीरामपूर ग्रामपंचायत हद्दीतील रहिवाशांना ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकून वेठीस धरण्याचा प्रकार करीत असल्याने एकच खळबळ उडाली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून श्रीरामपूर ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात विकासात्मक कामांसाठी निधी उपलब्ध झाला असून ठेकेदारी पद्धतीचे बिले व कामे मिळवण्यावरून सदस्यांमध्ये खडा जंगी उडत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. तर गटातटाचे राजकारण मोठ्या प्रमाणात फोफावले आहे. याचा फटका मात्र सर्वसामान्य ग्रामपंचायतमध्ये असलेल्या रहिवाशांना बसत आहे. विकासाच्या नावावर सरपंचांनी कोणताही अजेंडा समोर आणलेला नाही. गेल्या काही दिवसांपासून मात्र सरपंच सुद्धा सर्वसामान्य नागरिकांपासून लांबच राहत आहे. शहरालगत आर्थिक व राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेल्या या ग्रामपंचायतीच्या राजकारणावर स्थानिक आमदार खासदारांचे सुद्धा डोळे आहे. तर माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष युवा नेते ययाती नाईक यांचाही एक गट या ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे. या सर्व राजकारणांच्या भानगडीमध्ये मात्र गावाच्या विकासाचा बट्ट्याबोळ होत आहे. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी तर कळसच गाठला. चक्क सदस्यांनी ग्रामपंचायतीला टाळे ठोकले. प्रकरण हातघाईवर आले व पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचले. मात्र ग्रामपंचायतीचे सचिव अनिल भगत व त्यांचे सर्व कर्मचारी पोलीस ठाण्यात उपस्थित राहून त्यांनी ग्रामपंचायतच्या शासकीय कामात सदस्यांनी अडथळा निर्माण करून कुलूप ठोकल्याचा अर्ज पोलीस ठाण्यात दिला. या संदर्भात पुढील कारवाई शहर पोलीस ठाण्यात सुरू होती. ग्रामपंचायतच्या कार्यालयाला जर कुलूप ठोकल्या गेले तर स्थानिक सरपंच व सदस्यांनी निर्णय घेऊन पोलीस ठाण्यात तक्रार करायला हवी, असे मत प्रभारी गटविकास अधिकारी यांनी व्यक्त केले आहे.